हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी फक्त पाच मिनिटामध्ये तयार होणारी रेसिपी शेअर करणार आहे. हा कच्च्या आलूपासून बनवलेला पदार्थ खायला खूप चविष्ट आणि खमंग लागतो. जर तुम्ही नाश्त्याची पूर्वतयारी केलेली नसेल तर ही पटकन होणारी रेसिपी नाश्त्यासाठी एक खूप सुंदर असा ऑप्शन आहे. चला तर मग जास्त वेळ न घालविता झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे दोन कच्चे बटाटे घेतलेले आहे आणि याच्या साली काढलेल्या आहे. हे छोटे बटाटे आहेत म्हणून मी दोन घेतलेले आहे. इथे एक मोठा बटाटा घेतला तरी पण चालेल. अगोदर बटाटे किसून घेऊ. त्यासाठी छोट्या किंवा मोठ्या तारेची कोणतीही किसणी घेतली तरी पण चालेल. नाश्त्याची काहीच तयारी केलेली नसेल तर कच्चे बटाटे पटकन किसून हा खूप कमी वेळामध्ये आणि लवकर असा तयार होणारा पदार्थ आहे. तर हे बटाटे किसून झालेले आहे. यामध्ये बाकी सर्व मसाले पण टाकून घेऊ. मी इथे हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चम्मच रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा आहे, आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कट करून बारीक, आणि या दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि ही लसण अद्रकाची एक चम्मच पेस्ट घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच साखर घेतलेली आहे. आणि हे मी एक वाटी पालक घेतलेली आहे, दोन चम्मच एकदम फ्रेश दही घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. अगोदर हे सर्व साहित्य चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा, मग त्यानंतर गरजेनुसार थोडं थोडंसंच पाणी टाकायचं आहे, कारण टोमॅटो, पालक आणि कांद्याला थोड्या प्रमाणामध्ये पाणी सुटतं, मग त्या हिशोबाने गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या पिठाची कन्सिस्टन्सी सुरुवातीला अशी थोडीशी घट्टसरच ठेवायची आहे, एकदमच पातळ नाही करायची आणि याला फक्त पाच मिनिटासाठी कव्हर करून ठेवायचं आहे. आता पाच मिनिटांनी पाहू हे पीठ कसं झालेलं आहे. हे पहा, हे पीठ अगोदरच्यापेक्षा थोडंसं पातळही झालेलं आहे आणि थोडंसं फुललेलं पण आहे, म्हणून अगोदर जास्त पाणी नाही टाकायचं. यामध्ये फक्त अर्धा चम्मच सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा, आणि वरतून किंचितसं म्हणजे एक चम्मच पाणी टाकायचं आहे आणि हलक्या हाताने एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. याला खूप वेळ मिक्स नाही करायचं, थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशी एकदम घट्टसरच ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सोडा टाकल्याबरोबर याला लगेच बनवून घ्यायचं आहे, नाहीतर मग थोड्या वेळाने पीठ खूप सैल होऊन जाईल. मी इथे हा तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला आहे.
यामध्ये एक चम्मच तेल टाकायचं आहे आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरे, पाव चम्मच मोहरी आणि पाव चम्मच तीळ टाकायचे आहे. यामुळे पदार्थाला एक छानसा खमंगपणा येतो. मग त्यानंतर यामध्ये दोन चम्मच हे मिक्स केलेलं बॅटर टाकायचं आहे. इथे पहा, हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, याला खूप पसरवायचं नाही. आणि वरतून पण थोडेसे तीळ टाकायचे आहेत. वरतून असे तीळ टाकल्यामुळे पदार्थ दिसायला तर सुरेख दिसतोच, पण तो खायलाही खूप खमंग लागतो. याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. दोन मिनिट झालेले आहे, एक वेळेस चेक करू. सुरुवातीला पिठाचा जो कलर होता तो बदललेला आहे. हे चांगल्या पद्धतीने भाजलेलं आहे आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि तव्यापासून हे अलगद असं सुटलेलं पण आहे. इथे हे तुम्ही पाहू शकता किती छान अशी याला जाळी आलेली आहे आणि हा डबल पण झालेला आहे. तर आता याला दुसऱ्या बाजूने पण अशाच पद्धतीने दोन मिनिट भाजून घ्यायचा आहे. सोनेरी कलर येईपर्यंत याला दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतून पण चांगल्या पद्धतीने भाजल्या जाईल. मंद गॅसवरती आणि खरपूस भाजल्यामुळे याला छानसा खमंगपणा येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता याचा कलरही किती सुंदर असा एकदम ब्राऊन असा आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण तुम्ही पाहू शकता पालक टाकल्यामुळे याचा किती सुरेख असा कलर आलेला आहे. बाकी सर्व पिठाचे पण मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. पूर्वतयारी केलेली नसताना पटकन असा बनवलेला हा पदार्थ दिसायला जितका सुरेख दिसत आहे तो खायलाही तितकाच खमंग लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस बनवून पहा व तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.